नांदेडला बेसालो आता इथं काम पडे, नांदेडला काय काम आहे म्हणा.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल सर्व स्वागत आहे. आज या ठिकाणी मी आता लागण म्हशीच्या दावणी आलेला आहे. तर तुम्हाला या दावणीची काही म्हशीची किंमत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. 9 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार आहे मित्रांनो आणि तालुका परभणी आहे, जिल्हा परभणीचा आहे. परभणीचा हा खंडोबा म्हैस बाजार आहे. या ठिकाणी यांच्या दावणी मित्रांनो तुम्हाला 3-4 महिन्याच्या, 6 महिन्याच्या म्हशी तुम्हाला लागलेल्या भेटून जातील. तपासून गॅरंटी संपूर्ण यांचे गॅरंटीच्या म्हशी असतात. तर प्रत्येक बाजार यांचे प्रत्येक मी प्रत्येक प्रत्येक बाजारामध्ये जाऊन याची दावण दाखवत असतो. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एक नंबर जाफराबादी मुरा जातीच्या यांच्या दावणीला लागलेल्या म्हशी असतात. तर पाहूया यांच्या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे आज. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. आज यांच्या दावणीला फक्त जाफर जातीच्या म्हशी दिसत आहेत तुम्हाला, समोर तुम्ही पाहू शकता.
त्याला 100 रुपये देऊ लागलो मी, 200 द्या मग.
समोर तुमच्या मित्रांनो 3-3, 4-4, 5-5, 6-6 महिन्यात लागलेल्या म्हशी आहेत. संपूर्ण म्हशीच्या गॅरंटी आहे. तर यांच्या मालकाला, दावणीच्या मालकाला विचारण्याचा प्रयत्न करतो काय किंमत आहे. तर काका, काका, नाव सांगा तुमचं.
समदबाई, परभणी.
तुमच्यापाशी आज संपूर्ण लागलेल्या म्हशी आहेत. तर किती किती
पुऱ्या तपासून आहेत, पुऱ्या. 6 महिने, 5 महिने, 4 महिने.
हां, तर काका, तुमचा फोन नंबर सांगा.
97630 32426.
म्हणजे किंमत काय, कितीपासून सुरुवात आहे?
किती तशी 1 लाख, 1.10, 1.15, 1.20.
तर आपल्या चॅनलद्वारे आणि फेसबुकद्वारे गिऱ्हाईक आलं तर थोडी कमी जास्त होईल ना किंमत?
70, 75, 80. होईल, होईल, होईल.
संपूर्ण मायांगाच्या सड्याची संपूर्ण गॅरंटी.
बारांटी गॅरंटी सगळी.
गॅरंटीची मित्रांनो वगैरे आहे त्यांच्यापाशी तुम्ही पाहू शकता. संपूर्ण आज यांच्यापाशी दावणीला तुम्हाला मोठ्या मापाच्या जाफर जातीच्या म्हशी दिसत आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओला फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा आणि आपल्या परभणी जिल्ह्यात संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जास्त करून शेअर करा मित्रांनो.